पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटल्याने एक्सप्रेसचे इंजिन फक्त 3 डब्यांना घेऊन काही अंतर पुढे धावल्याची घटना कल्याणमधील पत्री पुलाजवळ घडली. उर्वरित डबे मागेच राहिल्याने प्रवाशांमध्ये काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. या बिघाडामुळे मध्य रेल्वेवरील वाहतूक देखील विस्कळीत झाली असून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या जलद मार्गावरील लोकल गाड्यांचा खोळंबा झाला होता. कल्याण स्थानक सोडल्यानंतर पत्री पुलाजवळ पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटलं आणि 3 डब्यांसह इंजिन काही अंतर पुढे गेलं, तर उर्वरित डबे मागेच राहिले होते. तब्बल 2.5 तासाच्या खोळंब्यानंतर मध्य रेल्वेची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर आली. तर दोन दृश्य आपण पाहतोय, कसं जेव्हा पंचवटीचे कपलिंग तुटले, एक्सप्रेसचे कपलिंग तुटले तेव्हा प्रवाशांची काय संभ्रमावस्था झाली होती त्याचं हे पहिलं दृश्य आहे. तर दुसरं दृश्य आहे ते म्हणजे तब्बल 2.5 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर ही वाहतूक जी आहे ती कशा प्रकारे पंचवटी एक्सप्रेसची सुरळीत सुरू झाली आणि त्यानंतर काही अंती प्रवाशांना मात्र दिलासा मिळाला.
नाशिकवरून मुंबईला चाललो होतो. प्रवास करताना रेल्वेची मधली कपलिंग तुटली. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की ती कपलिंग किती कमकुवत आहे, म्हणजे तिचं मटेरियल कसं वापरलं असेल. इथं असं काही प्रवाशांनी सांगितलं, हे असं 3 ते 4 वेळा झालं. तिसरी घटना आहे, चौथी ते पाचवी घटना ही अशी चालू ताशी समजा ही 120-30 वेगाने असती तर काय झालं असतं, तर प्रवाशांचा जीव धोक्यात गेला असता. हे मला सरकारला सांगणं आहे की या गोष्टीकडे तुम्ही गांभीर्याने बघा.
मी नाशिकहून मुंबईला चाललो होतो. kalyan station सोडल्यानंतर एक 10 मिनिटानंतर अचानक AC कोचमध्ये काही खडबड आवाज आली आणि लगेचच कळालं की AC coach आणि पुढचे जे कोचेस आहे त्याचं कपलिंगमध्ये ब्रेक झालेला आहे, इंजिन पुढं निघून गेलेली आहे आणि बाकीचे कोचेस जे आहे ते मागं राहून गेलेले आहे. रेल्वेने या गोष्टीवर थोडी सुरक्षा बळकवावी, कारण लोकांचा जीव याच्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.